गुंडाच्या टोळीचा टोलनाका बंद होणार. राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण Solapur विभाग यांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आले. Solapur अक्कलकोट रोडवरील कुंभारीजवळ बेकायदेशीरपणे चालत असलेला टोलनाका कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. राष्ट्रीय राज्य महामार्गचा वळसंगी टोलनाका असताना कुंभारी टोलनाका हा बेकायदेशीरपणे असून शेतकरी, ट्रकचालक, मालक यांना दादागिरी, गुंडगिरी टोळी ठेवून बेकायदेशीरपणे सर्व वाहनधारकाकडून पैशाचे लूटमार चालू आहे. राष्ट्रीय राज्य महामार्ग प्रकल्प कार्यालयाकडून कुंभारी टोलनाका बंद करण्याचा आदेश असताना देखील टोलनाका मात्र सुरूच. प्रशासनाने यावर लक्ष केंद्रित करून सर्वसामान्य लोकांची लूटमार व भ्रष्टाचार थांबवावा. येणाऱ्या दिवसात युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं उग्र पद्धतीचे आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी सर्व वाहनधारक व ट्रक चालक मालक यांनी याची नोंद घेऊन या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सामील झाले पाहिजे, जेणेकरून या भ्रष्टाचारी गुंडगिरी करणाऱ्याला धडा शिकवता येईल व हा टोलनाका कायमस्वरूपी बंद होईल.
प्रकल्प संचालक, राष्ट्रीय राज्य महामार्ग NHAI Solapur विभाग, आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने यांना आपण पत्र देण्यात आलं आहे की गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून जे कुंभारी टोलनाका हा चालू असून त्या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव असतील, ट्रक चालक मालक यांना नाहक त्रास देऊन या ठिकाणी जबरीने टोल वसुली केली जाते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज या कार्यालयात आल्या असताना आम्हाला असं समजलं आहे की या कार्यालयातून हा जो Solapur अक्कलकोट जो महामार्ग आहे, हा महामार्ग राष्ट्रीय राज्य प्राधिकरण मार्ग यांच्या प्रकल्पामधला हा म्हणजे खऱ्या अर्थाने हा रस्ता आहे, हा रोड आहे. परंतु अनेक वर्षापासून त्या ठिकाणी असणारा कुंभारीपासला टोल नाका हा बेकायदेशीर असून त्या ठिकाणी त्याची मुदत पूर्णपणे संपलेली आहे आणि खरोखर त्या ठिकाणी एवढी मोठी गुंडगिरी चालू आहे. अक्षरशः अनेक लोकांची आमच्याकडे तक्रार आहेत, अनेक ड्रायव्हर बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, या अनेक वेळा तक्रार करतात की हे टोल नाक्यात ज्या पद्धतीनं सक्तीची वसुली करतात, ज्या पद्धतीनं मध्यरात्रीच्या टायमाला खऱ्या अर्थाने 125 रुपये दिवसभर घेतात, परंतु संध्याकाळच्या टायमाला जे मध्यरात्रीच्या टायमाला एका ट्रक ड्रायव्हरकडे एका मोठ्या जे कंटेनर वगैरे असतात त्यांच्याकडून जवळपास 500-1000 रुपयाची मागणी केली जाते आणि ते जर नाही दिलं तर त्या ठिकाणी गुंड टोळीचे लोक, त्या ठिकाणी संघटित गुन्हेगार लोक त्या ठिकाणी येऊन ते जे बिचारा ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला मारहाण करून त्यांच्याकडनं पैसे घेण्याचं काम जे आहे ठिकाणी आज खऱ्या अर्थाने या कार्यालयामध्ये आम्ही पत्र देऊन सांगितलं आहे की येणाऱ्या 8 दिवसात हा टोल नाका जर बंद नाही झाला तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं तुमच्या कार्यालयासमोर बेमुदत या ठिकाणी गेट बंद आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आणि निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी केलेली आहे. तर ह्या निवेदनाचा विचार करून हे लवकरच आपल्याला निर्णय देतील असं मला सांगितलं आहेत. कारण ह्या लोकांचं ह्या कार्यालयाचा त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलेलं आहे की हे टोलनाका बंद करा, परंतु ते टोलनाका बंद झालेलं नाही. तर ह्या 8 दिवसात जर बंद नाही झाला तर आम्ही आमच्या पद्धतीनं जे काय उग्र पद्धत असेल लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आंदोलन करून तो टोलनाका बंद केल्याशिवाय राहणार नाही.